नमस्कार, मी रोहित पवार बोलतोय. आज या महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली व तसंच मित्र पक्षांच्या मदतीने महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण लढत आहोत. या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना लोकांशी चर्चा केल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे पुढच्या काही दिवसातच या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्याशिवाय राहणार नाही. लोक भाजपवर त्रासलेली आहेत. शेतकरी घ्या, कष्टकरी घ्या, युवा घ्या, विद्यार्थी घ्या, माता भगिनी घ्या, हे सर्वजण भाजप आणि महायुतीवर आज चिडून आहेत. त्यांना परिवर्तन पाहिजे आणि हे परिवर्तन घडवत असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये आपलं लक्ष द्यावं लागतंय. महाविकास आघाडीचा धर्म हा सगळ्यांना पाळावा लागणार आहे. आपल्या श्रीगोंदा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षातून आणि महाविकास आघाडीकडनं अधिकृत उमेदवार अनुराधाताई नागवडे ह्या उभ्या आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेन की महाविकास आघाडीला ताकद देत ताईंना आपल्याला मतदान करायचंय. त्यांचा अनुक्रम क्रमांक एक आहे, मशाल हे त्यांचं चिन्ह आहे. त्यामुळे महाविकास आघाडी.